गोष्टीचे नाव आहे हडळ. जानकी आजी सकाळीच रस्त्याने घाईघाईत चालत आली. तिच्या हातात पाण्याने भरलेला डबा होता. लुगडं कमरेला खोचलेलं. चेहऱ्यावर वेगळेच भाव उमटलेले दिसत होते. जानकी आजीचा चेहरा पाहून असं वाटत होतं की काहीतरी नक्कीच विपरीत घडलेलं असावं. सकाळचं वातावरण असल्यामुळे सविता आपल्या घराच्या जवळची झाडझूड करत होती. तिच्या झाडण्यामुळे सगळा फुफाटा व बारीक धुळीमुळे घराजवळ सगळं धूसर झालं होतं. अशातच जानकी आजी सविताजवळ येऊन उभी राहिली. सवितानं हातातलं झाडण खाली टाकलं अन झाडणं थांबवलं. जानकी आजीनंही आपल्या हातात असलेला डबा खाली ठेवला व म्हणाली, काय व सविते, तुला काही माहिती हाय का नाय? जानकी आजीचं हे बोलणं ऐकून सविताही एकदम विचारात पडली. तिच्या चेहऱ्यावर गंभीरता आली. डोक्यात विचारांचं थैमान सुरू झालं. काय झालं अन काय नाय? आपल्या गावात काही वाईट घडलंय का काय? सविताला काहीच कळत नव्हतं. इतक्यात सकाळीच जानकी आजी सांगायला लागली, काय घडलं अन काय नाय. आपल्या मनाला धीर देत सविता हळूच म्हणाली. काय व आत्याबाई, असं काय झालं? काय सांगत होत्या तुम्ही? अव, काय व सविते, कुठी असती तू आणि कुठी नाय? गावात असती का नाय? का निव्वळ कामाच्याच नादात राहती? गावात काय चाललंय अन काय नाय, काही ध्यान देत जाय ना माय. जानकी आजीच्या अंगात एकदम दम भरल्यासारखा झाला होता. तिचं मन भरून आल्यासारखं झालं होतं. ती घाबरतच होती. सांगताना तिची छाती धडधड करत होती. तिच्या तोंडातून जोरात शब्दही निघत नव्हता. घाबरत घाबरतच दबक्या आवाजात जानकी आजी म्हणाली. अव सविते, आपल्या गावात काणी निम्मे रातीत कोणतीतरी हडळ आली होती ना? कुठून आली अन कुठं गेली, काहीच माहीत नाय. पण निम्मे रातीत आली होती म्हणतात बाय. ठेंगण्या बांध्याची जाळजूळ, मोयके केस सोळलेले अन नग्न अवस्थेत होती म्हणतात. साऱ्या गावात तशीच फिरली. सगळं गाव भिऊन राहिले. अन पुण्या गावात तिची चर्चा चालू हाय. काय करावं अन काय नाय माय. राती बेराती ढोरवासरू सुटते, त्याला पाहावं लागते. बायमाणूस रातच्याला उठते. लहानसहान लेकरं हायत ना उठतात. आता नाय का भेव झालं बाई? काय करावं अन काय नाय समजत नाये माय. आजी आणि सविता सासूसुनेचं नातं होतं. सवितानं जानकीबुडीचा हात हातात धरला व म्हणाली, काय व आत्याबाई, कोणाले दिसली ती हडळ? निम्मे रातीत?
सविताने पण भीतभीतच दबक्या आवाजात विचारले. इतक्यात गीताकाकी आली. आजी आणि सविता या दोघींना गप्पा मारत असताना तिनं पाहिलं अन तीही या दोघींच्या जवळ येऊन थांबली. काय वं गीता, काय झालं गावात? निम्म्या रातीत हडळ आली होती म्हणतात? सविताने गीताला विचारले. हो ना बाई, रातीत फिरली म्हणतात ना गावात. कुठून आली न कशी आली ते काय माहीत नाय, पण गावातल्या लोकानं पायली म्हणतात. गीता म्हणाली. तिघीजणींच्या गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. एकमेकींना हातवारे आणि तोंडावरचे वेगवेगळे हावभाव बदलत सांगत होत्या. आज तर गावातले लोक रातच्याला जागरण करणार हायत म्हणे. गीता म्हणाली. जानकीआजीनं खाली ठेवलेला डबा उचलून आपल्या हातात घेतला अन नदीच्या दिशेने निघून गेली. गीता अन सविताच्या गप्पा मात्र जोरात रंगल्या होत्या. त्या दोघीजणी एकमेकींसोबत रस्त्याच्या कडेला बोलत बसल्या होत्या. कोण कोण करणार हाय वे जागरण? सविता म्हणाली. कोण कोण हाय ते काय माहीत नाय, पण जागरण करणार हायत एवढंच माहीत हाय. पण जागरण करणार हायत म्हणतायत म्हणजे गावात सारं भेवाचंच वातावरण झालं ना बाई. लहान लहान लेकरं, वयस्कर माणसं रातच्या बेरातच्याला उठतात. ती हडळ कशासाठी येते आणि कशासाठी नाय. कईपासून येते आणि कईपासून नाय. कोणाला धोका करते की नाय. उग्याच ते रातच्याला नजरीस पडली म्हणून माहीत झालं, नायतं काय समजत असतं? गीता असं म्हणाली. पण ते कहासाठी येत अशीन व गीता? सविता म्हणाली. काय सांगावं बाय राथा. अव पण दिसगीस हाय का नाय? सविता म्हणाली. माहीत नाय व बाई, रातीत दिसली म्हणतात. काय हाय अन काय नाय. मले वाटते गीता ते अवस पौर्णिमेलाच येत अशीन म्हणा काऊन? काऊन? गीता म्हणाली. मंचात कशी विनवते, मंधात येत नसते. आली त मग अवस पौर्णिमेलास यायला पायजे. काल होता दिवस. अवस होती का काय काल? हो बाई, अवस होती काल. गीतानं पटकन सांगितलं. मग बरोबर हायवे गीता. आता ते पुढच्या अवसीला येईन पहा. आता लोकायनं जागरण करून काहीच फायदा होणार नाय. लोकायनं आता पुढच्या अवसेला रातच्याला जागरण करून पहाले पाहिजे. हो बाय. गीता म्हणाली.
आता एक काम कर तू घाई जाताना सगळ्यायले सांगत जाय का ते हडळीण पुढच्या अवसेला येणार हाय. आज जागरण करून काहीच फायदा होणार नाय. बरं बरं बाई, मी सांगते आता सगळ्यायले. असं म्हणून गीताही उठून तिच्या घराकडे गेली. सवितानं खाली ठेवलेली झाडण आपल्या हातात घेऊन राहिलेले अंगण झाडून काढले अन घरात निघून गेली. गीताही घरी जात असताना जो जो रस्त्यात भेटला त्याला पटवून सांगत होती की हडळ आता पुढच्या अमावस्येला येणार आहे. त्यामुळे गावातील लोकांना गीताकाकीचा सल्ला पटला. गावातील लोकांनी विचार केला की आता पुढच्या अमावस्येला रात्रीला आपण काही ठराविक लोक गुपचूप रात्रीत पहारा देत बसून तिच्यावर लक्ष ठेवू. गावाच्या मध्यभागी एक मोठे पटांगण होते. त्या पटांगणात दोन मोठी मोठी कडुलिंबाची झाडे होती. दिवसभर या झाडांच्या गर्द सावली राहत होती. गावातील लोक सायंकाळी शेतातून, बाहेरून घरी येत. चहापाणी, जेवण वगैरे आटपलं की त्या कडुलिंबाच्या झाडाखाली येऊन बसत. मग त्यात दिवसभराच्या घडलेल्या घडामोडी, घरच्या, शेताच्या अशा वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारत. काही हसीमजाक करत बसत. आता जवळपास दुसरी अमावास्या येण्याचा कालावधी संपत आला होता. एक दोन दिवसात अमावास्या येणार होती. गावातली दोन चार लोकांनी याविषयी एक गुप्त बैठक घेतली. त्यात त्यांनी ठरवलं की ती कोण आहे, कशी आहे, कुठून येते, कुठे जाते, ती काही कोणाला धोका करते का? ठरल्याप्रमाणे अमावास्येचा दिवस उजाडला. हे दोघं तिघं लोक ठरल्याप्रमाणे रात्री अकरा वाजता मुख्य रस्त्याच्या बाजूला जिथे तीन गल्ल्या एकाच ठिकाणी मिळतात अशा या गल्ल्यांमध्ये दबा धरून थांबलेले होते. ती हडळ कधी येते काय याकडे ते एकसारखे रस्त्याकडे अगदी डोळ्यात तेल घालून पाहत होते. रात्रीचे बारा वाजले. अवघ्या काही मिनिटातच एक हडळ अंगावर कपडे नसलेली, डोक्याचे केस मोकळे सोडलेली, चेहरा चित्रविचित्र असलेली रस्त्याने आली. येत असताना ती आवाज करत आली, मी आले, मला द्या, मला पाहिजे, मी घेणार. असं म्हणत ती रस्त्याने पायी चालत आली. गावातून मध्यभागातून येणाऱ्या रस्त्याने येऊन ती गावाबाहेर जात असलेल्या रस्त्याने गावाबाहेर पायच चालत गेली. हा प्रकार पाहून दबा धरून बसलेले तिघेजण हे आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहत होते. आपल्या कानांनी तिचा आवाज ऐकत होते. तिला पाहताच ते तिघेही घाबरून गेले. एकमेकांना आवाज देऊन सांगावं किंवा इशारा करावा तर त्यांच्या तोंडातून शब्दच निघत नव्हता. त्यांना भयंकर भीती वाटली. अंगाला घाम येऊन अंगावर असलेले कपडेसुद्धा ओलेचिंब झाले होते. भीतीने त्यांची छाती धडधड करत होती. श्वास जोरजोरात चालायला लागला होता. त्यांचे हातपाय अगदी गळून गेले होते. जागेवरून उठायला त्यांना अंगात काहीच शक्ती उरली नव्हती. जागेवरून उठून ते त्या हडळीच्या मागे धावायला त्यांच्या अंगात काहीच बळ राहिलेलं नव्हतं. ते तिघेही तसेच एका जागेवर काही वेळ बसून राहिले होते. थोड्या वेळानंतर त्यांच्या हातापायात शक्ती आली. ते आपापल्या जागेवरून उठले. एकमेकांजवळ आले. दोन मिनिटं तर ते एक दुसऱ्याकडे पाहतच होते. कुणीच कुणासोबत बोलत नव्हते. आपले दोन्हीही हात तोंडाला लावून निव्वळ एकमेकांच्या तोंडाकडे पाहतच होते. काही मिनिटात त्यांनी विचारणा केली. सगळे म्हणाले, हो मी तिचा आवाज ऐकला, तिला पाहिले, पण इशारा करावा तर हातपाय अगदी गळून गेले होते. इशारा करायला हातात ताकद नव्हती. जागेवरून उठावं तर पाय थरथर कापत होते. त्यामुळे जागेवरून उठणेही शक्य नव्हते. त्यामुळे घडलेला प्रकार हा फक्त उघड्या डोळ्यांनीच पाहावा लागला. तिघेही एक दुसऱ्यांना दोष देत होते. आता उद्या सकाळी गावातील लोक काय म्हणतील काय नाही याचाच ये सारखा विचार करत होते. आता त्यांनी ठरवलं की आपापल्या घरी चला, नंतर येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी बघू, पक्कं ठरवून घेऊ काय करायचं ते. असं ठरवून तिघेही आपापल्या घरी निघून गेले. सकाळी उठून गावात फिरायला गेले तेव्हा कुणाच्याही तोंडी त्या हडळीचीच गोष्ट होती. जो तो तिचीच चर्चा करत बोलत होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीतीचंच चिन्ह दिसत होतं. गावात एक प्रकारची दहशतच झाली होती. लहान मूल सायंकाळच्या वेळी घराबाहेर येत नव्हते. फक्त मोठी माणसं, मोठी मुले, स्त्रिया इत्यादी सायंकाळी काही वेळ घराबाहेर दिसत होते. रात्री लवकरच घरी जाऊन लोक आपापल्या घरात जाऊन झोपत होते. गावात सगळं भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. कुणालाच या गोष्टीचा थांगपत्ता नव्हता. जो तो आपापल्या परीने वेगवेगळा विचार करत होता. गावातील सर्व लहान थोरांच्या मनात भीतीच भीती पसरलेली होती. हे कोडं कसं सोडवावं काही समजत नव्हतं.
पुढील अमावस्येचा दिवस आला. मागे ठरल्याप्रमाणे त्याच तिघाजणांनी आजच्या अमावस्येच्या दिवशीही त्या हडळीवर पाळत ठेवून ती कोण आहे याचा उलगडा करायचा असे ठरवून रात्री अकरा वाजल्यानंतर वेगवेगळ्या तीन गल्ल्यात तिघेजण दबा धरून बसले. रात्री बारा वाजल्यानंतर ती हडळ गावाच्या मधल्या रस्त्याने मोकळे केस सोडलेले, अंगावर काहीच वस्त्र नाही, चेहऱ्यावर काहीतरी विचित्र असे केलेले अशा अवस्थेमध्ये पायी चालत आली. येत असताना ती रस्त्याने म्हणत आली, मी आली, मले पाहिजे, मी घेणार, हा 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 हसत रस्त्याने चालत आली. तेवढ्यात हे दबा धरून बसलेले तिघे जण एकमेकांना दुसऱ्यांदा इशारे करत आपापल्या जागेवरून उठले. त्यांनी आता पक्की हिंमत बांधली होती. एक दुसऱ्याच्या समोरासमोर येऊन त्या हडळीला अडवायला जाणार होते. तेवढ्यात त्यांना एका व्यक्तीचा आवाज आला. ती व्यक्ती म्हणाली, अरे पोरांनो थांबा, तिच्यापुढे जाऊ नका, तिला अडवू नका, ती साधारण बाई नाही, मागे फिरा आणि आपापल्या घरी निघून जा. तिघांनीही हा आवाज ऐकला. आपापसात विचार केला की जाऊ द्या, चला, सोडून द्या तिचा नाद. असं म्हणून त्यांनी तिचा नाद सोडला आणि आपापल्या घरी निघून गेले. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकायला मिळतील. धन्यवाद.